राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. लठ्ठपणा तुमचा खूपच वाढलाय आणि जाड झालंय तुमचं शरीर. कोणी पण तुम्हाला म्हणतंय किती जाडे झाले, किती जाडे झाले, किती जाडे झाले, हो ना? हे जर तुम्हाला कमी करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, जो तुमचा लठ्ठपणा कमी करणार आहे आणि ते जाड झालेलं शरीर आहे, तुमची जी जाडी वाढली आहे शरीराची ती कमी करणार आहे. एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे घरातले घरात करा आणि हा तुमचा जो समस्या आहे जाडी वाढायचा, लठ्ठपणा वाढायचा, तो कायमचा कमी करून टाका. कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा लठ्ठपणा कमी करणार, तुमचं वजन घटणार आणि तुम्ही बारीक होणार. बस असेच व्यायाम आणलेले आहेत जे तुम्हाला करून रिझल्ट तर नक्कीच भेटणार आहे. टाइम अजिबात घालवायचा नाहीये. जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्या व्यायामामध्ये तुम्हाला ह्या पद्धतीनं दोन्ही हातांवरती यायचंय आणि हातांवरती येऊन तुमचे जे पाय आहे, जे तुमचे हे अंगठे आहे पायाचे, त्याच्यावरती यायचंय. आता त्यानं होणार काय हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला दोन्ही हातांवरती आणि दोन्ही पायाच्या अंगठ्यांवरती यायचंय आणि करायचं काहीच नाही, फक्त पाय तुमचे मागे पुढे मागे पुढे मागे पुढे ह्या पद्धतीनं तुम्हाला करायचे. हातांवरती बॅलन्स राहील. हातांवरती ज्यावेळेस बॅलन्स होईल तुमचा, पाय तुमचे मुवमेंट करतील तर त्यांना ताण तुमचा पोटावरती येणार. जो तुमचा लठ्ठपणा वाढलाय, जे वजन वाढलंय, ते शरीर झालेलं जाड झालेलं आहे, ते कमी करायला हा एक व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप मदत करणार आहे. हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला फक्त या पद्धतीनं एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला अंगठ्यांवरती यायचंय, हातांवरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा 50 वेळा. 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा मित्रांनो. रिझल्ट तर तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. हे बघा, या पद्धतीनं पहिल्या 2 दिवस तुम्हाला हा व्यायाम हळूहळू हळूहळू करायचा आहे. त्यानंतर तुम्ही हळूहळू हळूहळू स्पीड वाढवून तुमचं वजन घटवू शकता, तुमचं जाड झालेलं शरीर आहे ते घटवू शकता मित्रांनो. रिझल्ट तुम्हाला पहिल्या दिवशीच दिसायला सुरुवात पण होणार आहे. जो लठ्ठपणा आणि जाड झालेलं शरीर कमी होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 10चे रेपिटेशन घ्यायचे आणि हा व्यायाम करायचा तुम्हाला. जितकं तुम्ही जास्त होल्ड कराल, जितकं तुम्ही जास्त पायांची मुवमेंट करत राहाल ना, तितका स्थान तुमच्या वाढलेल्या वजनावर येणार आहे, जाड झालेल्या शरीरावर येणार आहे. जो लठ्ठपणा झालेला आहे जास्त, तो कमी करायला हा व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप रिझल्ट देणार आहे. आता परत आपण एक 10चा सेट घेऊया. 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
तुम्ही व्यायाम करून बघा, या व्यायामाचा तुम्हाला पहिल्या दिवशीच रिझल्ट तुमच्या पोटावरती आणि तुमच्या लठ्ठपणावरती दिसून येईल. मित्रांनो, अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्हाला लठ्ठपणा वाढलाय म्हणताय सगळे जाड झाले जाड झाले, काहीच टेन्शन घेऊ नका. फक्त हे व्यायाम करा आणि सगळ्या प्रॉब्लेम, सगळ्या समस्या तुमच्या दूर करा. आता याच्यात तुम्हाला मी दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये ह्या पद्धतीनं तुम्हाला बसायचं. हे बघा, तुमच्या गुडघ्यांवरती बसायचंय आणि हे जे हात आहे तुमचे ते काय करायचे, खाली बसाल ना तेव्हा तुमच्या मागे जे तुमचा अंगठा आहे त्याला लावायचा आहे. परत पुढे आणायचे, ज्यावेळेस वरती उठाल हात पुढे आणायचे, परत मागे बसाल तेव्हा तुमच्या अंगठ्यांना हा हात लावायचे. हे बघा, परत पुढे यायचंय. तुमचं जो वाढलेलं पोट आहे, जो वाढलेला लठ्ठपणा आहे तो कमी करायला हा व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. हा व्यायाम करायचा तुम्हाला 40 वेळा, पण 20-20चा सेट करायचा आहे आणि 40 वेळा हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे प्रत्येक व्यायामाचे तुम्ही 10-10चे रेपिटेशन घेत चालायचे. परत आपण 10चा सेट घेऊया. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. व्यायाम सोपे आहेत जे तुमचं वजन कमी व्हायला आणि तुमचा लठ्ठपणा कमी व्हायला खूप म्हणजे खूप मदत करणार आहे. आता यातच मी परत तुम्हाला पुढचा व्यायाम देते. आता ह्या पुढच्या व्यायामासाठी करायचं काय, ह्या पद्धतीनं तुम्हाला गुडघ्यावरती यायचंय आणि गुडघ्यावरती येऊन तुम्हाला करायचं काय, ह्या पद्धतीनं. हे बघा, पायाला तुम्हाला एकदम समोर घ्यायचंय आणि समोर घेऊन तुम्हाला फक्त भिंतीचा सपोर्ट घ्या. तुमच्या घरामध्ये खुर्ची असेल, टेबल असेल, भिंत असेल, काही असेल त्याचा सपोर्ट घ्या आणि हे बघा या पद्धतीनं तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हाफ सर्कल घ्यायचंय, एका पाय गुडघ्यावरती बसायचंय. गुडघ्याच्या खाली तुम्ही पिल्लो घेऊ शकता, नरम काही शॉल घेऊ शकता, काहीही घेऊ शकता आणि खुर्चीचा टेबलचा सपोर्ट घ्या आणि हे बघा, हे या पद्धतीनं. याने होणार काय, तुमचा जो इथला एरिया आहे, जो पोट निघालेला आहे त्या एरियावरती आरामशीर इफेक्ट होणार आहे तुमचा, तो पण एकदम सोप्या पद्धतीने. हे बघा, हे बघा, इथला जो एरिया आहे ना त्याच्यावरती ताण येणार आहे. हा एरिया आहे ना तुमचा, त्याच्यावरती ताण येणार आहे.
20 वेळा करा, 40 वेळा करायचा, 20-20चा सेट घ्यायचा. 1, 2, 3, 4, 5, 5, 6, 7, 8, 9, 10. पूर्णपणे तुमच्या मांडीची आणि तुमच्या पोटाची जी चरबी आहे ती कमी व्हायला मदत होणार आहे. सेम व्यायाम आपण दुसऱ्या साईडनं करूया. फक्त सपोर्टला काय घ्यायचंय तुम्हाला, चेअर असेल, टेबल असेल, वॉल असेल, काहीही सपोर्टला घ्या आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. रिझल्ट तर तुम्हाला नक्की भेटेल आणि व्यायाम पण एकदम सोप्या पद्धतीने आहे, आरामशीर आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. लगेच 10चा सेट परत घेऊया मित्रांनो. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. लगेच जाऊया आपल्या पुढच्या व्यायामाकडे. हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये करायचं काय, ह्या पद्धतीनं तुम्हाला गुडघ्यांवरती यायचंय, पुढे जायचंय आणि मागे येऊन बसायचंय, पुढे जायचंय, मागे येऊन बसायचंय. तुमच्या पोटावरती मोठ्या प्रमाणात ताण येतो, पोटाची चरबी कमी व्हायला मदत होते. पोटाची जर चरबी पगळावायची असेल तर हा व्यायाम झोपातून उठल्या उठल्या करा. बघा लवकरात लवकर तुमची चरबी कमी होणार आहे. हा व्यायाम तुम्हाला 30 वेळा करायचा आहे. 15-15चा सेट घ्यायचा आहे आणि व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पोटाची चरबी असो किंवा लोअर बेलीची चरबी असो, पूर्णपणे कमी होणार. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे आहेत जे 100% तुम्हाला रिझल्ट देणार आहे. फक्त कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.